स्वच्छ बस स्थानक, सुंदर आणि नीटनेटका बस स्थानक परिसर आणि प्रसन्न स्वच्छतागृहाची सेवा उपलब्ध करून देणे हे ST प्रशासनाचे मूलभूत कर्तव्य आहे. त्यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवून राज्यभरातील सर्व बस स्थानकांचा कायापालट करण्याचा परिवहन विभागाचा उद्देश असून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाचे तपासणी अधिकारी श्री भगत तसेच जाधव यांनी सातपूर बस स्थानकाला भेट दिली. सर्वप्रथम आलेल्या सर्व निरीक्षकांचा सत्कार करण्यात आला. आधुनिक युगामध्ये स्वच्छता हा कोणताही व्यवसायाचा मूलभूत पाया असतो. त्यामुळे प्रवासी सेवेमध्ये प्रवाशांना स्वच्छ सुंदर बसस्थानक, बसस्थानकाचा परिसर आणि तेथील प्रसाधनगृहे पुरवणी याला भविष्यात प्राधान्य योजनेच्या माध्यमातून देण्यात येईल. याबरोबरच प्रत्येक आगारात चालक, वाहक आणि यात्रिकी कर्मचाऱ्यांसाठी असलेली विश्रांतीगृह देखील स्वच्छ आणि नीटनेटकी असावीत, यासाठी परिवहन विभाग प्रयत्न करणार आहे. या भेटीमध्ये भगत आणि जाधव यांनी बस स्थानकावरील प्रसाधनगृहाला भेट देऊन तेथील प्रशासनाला स्वच्छतेबाबत पाहणी केली. तसेच बस स्थानकावरील आरक्षण खिडकी, पिण्याच्या पाण्याची सोय याची पाहणी केली. फलाटावर जाऊन प्रवाशांशी संवाद साधला. विशेष म्हणजे सातपूर ते पंचवटी अवघ्या 9 रुपयात प्रवास सेवा असून सर्व प्रवाशांनी ई बस सेवेने प्रवास करावा असे आवाहन संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी वरिष्ठ आगार व्यवस्थापक उमेश बिरारी, सहाय्यक वाहतूक अधीक्षक विनोद गनोरे, वाहतूक नियंत्रक हिरामन महाजन, बाजीराव साळवे, संदीप धवन यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
चांगलं बसस्थानक आहे. प्रवाशांच्या दृष्टीनं, सोयीच्या दृष्टीनं, सुरक्षितता, बसस्थानकाची स्वच्छता अत्यंत चांगल्या पद्धतीने एक आदर्श म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये हे बसस्थानक करू शकतं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छ व सुंदर बसस्थानकाच्या सर्वेक्षणासाठी आज आम्ही या ठिकाणी सातपूर बसस्थानकाला भेट दिलेली आहे. सातपूर बसस्थानकास या स्पर्धेच्या अनुषंगानं चांगला क्रमांक प्राप्त करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.